मंडल आयोग प्रथम जे लागू करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये तेही छगन भुजबळ साहेबांमुळे लागू करण्यात आलं आणि जर त्यांना विरोध करण्याची भाषा करत असतील.
उद्या बीडमध्ये छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली ओबीसीचा महामेळावा पार पडणार आहे. आमदार धनंजय मुंडे हे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. आपल्यासोबत बीडच्या समाजसेविका मयुरी बांगर आहेत. काय सांगाल, उद्याच्याला ओबीसीचा मेळा महामेळावा पार पडणार आहे, तर मेळाव्याबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीने आणि सकल ओबीसी समाजाच्या वतीनं अ, पार पडणार आहे. छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आयोजक सुभाषजी राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा ओबीसीचा महाएल्गार पार पडणार आहे. त्याच्यासाठी धनंजय मुंडे साहेबही प्रामुख्याने उपस्थित आ- असणार आहेत. धनंजय मुंडे साहेबांना मा- मराठवाड्यातून, जिल्हाभरातून आणि राज्यभरातून ए- जेवढे ओबीसीचे बांधव येणार आहेत त्यांच्यासाठी टोल फ्री करण्यात यावं असं एक पत्र सुद्धा शासनाला पाठवलेलं आहे आणि त्यांच्या अ, याला दाद दाद देऊन शासन लवकरच सर्व ओबीसी बांधवांना टोल फ्री करेल आणि जी अ, एल्गार अ, मेळाव्याची जी तयारी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि लाखोच्या संख्येने उद्याच्याला बा- समाज अ, एकत्रित येणार आहे आणि एकजूट दाखवून देणार आहे.
उद्याच्याला हा ओबीसीचा मेळावा पार पडणार आहे. छगन भुजबळ यांना बीडमध्ये अं, पाय देखील ठेवू देणार नाही किंवा ओबीसी या मेळाव्याला विरोध होत आहे, मराठा समाजाच्या काही कार्यकर्त्यांचा विरोध होत आहे, याबद्दल काय प्रतिक्रिया?
अ, छगन भुजबळ साहेबांना विरोध म्हणजे अर्थातच ओबीसी बांधवांनाच विरोध आहे. हा फक्त शब्दांची फिरवाफिरवी केली म्हणजे असा अर्थ होत नाही की तुमचा ओबीसीला विरोध नाही. मंडल आयोग ज्यावेळेस ला- मंडल आयोग लागू होण्यापासून छगन भुजबळ साहेबांनी ओबीसी साठी काम केलेलं आहे. अ, छगन भुजबळ साहेब ओबीसींच्या प्रतिनिधी प्रतिनिधींना सोबत घेऊन कितीतरी वर्षापासून काम करत आलेले आहेत ओबीसी समाजासाठी. मंडल आयोग प्रथम जे लागू करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये तेही छगन भुजबळ साहेबांमुळे लागू करण्यात आलं आणि जर त्यांना विरोध करण्याची भाषा करत असतील तर हा सकल ओबीसीचाच विरोध आहे आणि असा प्रकारचा विरोध जर कोणी करत असेल तर आम्हीही त्याला तशाच तसं उत्तर देण्यास समर्थ आहोत.
उद्याच्याला आता ओबीसीचा मेळावा पार पडत आहे. ओबीसीच्या जे समाज बांधव आहे त्यांना एक काय आव्हान आहे तुमच्यातर्फे?
अ, उद्याच्याला सर पूर्ण अ, जे ओबीसीचे नेते असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, धनंजय मुंडे साहेब असतील किंवा ओबीसीचे वेगळे वेगळे महाराष्ट्रातून अ, वेगळ्या वेगळ्या समाजाचे प्रतिनिधित्व करणारे ओबीसीचे नेते दाखल होणार आहेत. तर आपणही मोठ्या मोठ्यातल्या मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने उपस्थित राहा. मीही येणार आहे. महिला भगिनींनी उपस्थित राहा, तरुणांनी, युवकांनी, वृद्धांनी आणि गावातून प्रत्येकाने या ओबीसीच्या एकजुटीकरणासाठी महाराष्ट्रभर वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये अ, मोर्चे आणि आंदोलन झालेले आहेत. पण हा जो आहे हा महा एल्गार मेळावा आहे आणि जर ह्याला आपण आज आलोत, आपला जी आर जो काढलेला आहे, ओबीसीकरण झालेला आहे त्या जी आर मुळे, हैदराबाद गॅजेटनुसार जो जी आर काढला तर त्याच्यामुळं ओबीसीचा आरक्षणाचा गळा घोटले गेलेला आहे. आणि जर आपलं आरक्षण जर वाचवायचं असेल, आपल्या हर आपल्या हक्काचं जर ही लढाई आहे आपल्या हक्काची, ह्याच्यामध्ये जर संघटनेने उतरलं संघट संघटितपणानं आणि एकजुटी दाखवून दिली तर आपलं आरक्षण न- धोक्यात जाणार नाही, आपली आपलं आरक्षण अबाधित राहील. ह्याच्याकरता मी सकल ओबीसी समाजाला असं आवाहन करते अशी आणि विनंतीही करते की तुम्ही मोठ्यातल्या मोठ्या संख्येने येणाऱ्या उद्याच्या महाएल्गार सभेला उपस्थित राहा.
तुम्ही जर एकजूट दाखवली तर जे हैदराबाद गॅजेटर आहे ते अ, रद्द करण्यात येईल आणि तुम्ही उद्याच्या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहा, असं देखील मयुरी बांगर यांनी आवाहन केलेलं आहे. आता उद्याचा मेळावा कसा पार पडतो हे पाहणं महत्वाचं ठरणार असणार आहे.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका, कारण बीड मधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.